मुख्यमंत्री, राज्यपाल, केंद्रीय मंत्री, राज्यात मंत्री, लोकसभेचे सभागृह नेता, उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार, राजकारणातील या सर्वच मोठ्या पदांवर सुशीलकुमार शिंदे राहिलेत. ते 20 वर्ष आमदार आणि 19 वर्ष खासदार होते. त्याच सुशीलकुमार शिंदेंचा 2014 आणि 2019 सलग 2 वेळा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला, तेही सोलापुरात, जो काँग्रेसचा आणि शिंदेंचा बालेकिल्ला मानला जात होता. 1998 पासून पोटनिवडणूक वगळता सलग 6 वेळा लोकसभा निवडणुकीसाठी शिंदेंच्याच घरातील उमेदवार रिंगणात होता. त्यात सुशीलकुमार शिंदे स्वतः 5 वेळा तर त्यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे या 1 वेळा निवडणुकीच्या मैदानात उतरल्या होत्या. आता त्याच सोलापुरात पुन्हा एकदा शिंदेंच्याच घरातील उमेदवार काँग्रेसकडून उतरवला जाण्याची शक्यता आहे. तर भाजपकडे उमेदवारांची रांग लागली आहे, मात्र उमेदवार ठरत नाहीये. तर पाहूया सोलापुरात नक्की चाललंय काय. सोलापूर जिल्हा हा साखर कारखानदारांचा, सहकार क्षेत्राचं वर्चस्व असलेला जिल्हा मानला जातो. सोलापुरात मराठी मतदारांचं वर्चस्व असलं तरी कानडी आणि तेलुगू भाषिकांची संख्याही तिथे मोठ्या प्रमाणावर आहे. जातीय समीकरणांचा विचार केला तर लिंगायत मतदार हे निवडणुकीत निर्णायक मानले जातात. तीच मतं एक गठ्ठा ज्या उमेदवाराकडे जातील त्याचा विजय सोपा होतो असंही बोललं जातं. शिवाय दलित मुस्लिम मतांचाही आकडा तिथे मोठ्या प्रमाणावर आहे. जिल्ह्यात तालुकानिहाय वर्चस्व असलेले अनेक नेते आहेत. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील गणितं ही स्थानिक राजकीय संबंधांवर बरीच अवलंबून आहेत. मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने हीच मातब्बर मंडळी लोकसभा निवडणुकीत फारसा रस दाखवताना दिसत नाहीत. त्यामुळे 2009 मध्ये हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर सुशीलकुमार शिंदेंसाठी ही जागा सोपी असेल असं वाटलं होतं आणि तसं पुढे झालं सुद्धा. पण 2014 मध्ये मोदी लाट आणि 2019 मध्ये prakash ambedkar हे सुशीलकुमार शिंदेंच्या पराभवामागची मोठी कारणं ठरली आहेत. संभाव्य उमेदवार कोण? आता 2024 मध्ये सुशीलकुमार शिंदे हे रिटायर्ड झालेत, तर काँग्रेसकडे प्रणिती शिंदेशिवाय दुसरा मोठा चेहरा दिसत नाहीये. त्यामुळे प्रणिती शिंदेंची तयारी असेल तर काँग्रेससाठी उमेदवार देणं सोपं काम असेल. पण गेल्या 2 निवडणुकीत यश मिळवणाऱ्या भाजपची इथे चांगलीच कसोटी लागणार आहे. त्यामागचं कारण म्हणजे विद्यमान खासदार असलेल्या जयसिद्धेश्वर स्वामींचं जात प्रमाणपत्र आणि त्यांची कामगिरी. जयसिद्धेश्वर स्वामींचं जात प्रमाणपत्र वादात सापडलेलं आहे. स्वामींचं जात प्रमाणपत्र हे समितीने अवैध ठरवलं तर हायकोर्टात त्यांना दिलासा मिळाला असला तरी त्यांच्या खासदारकीवर मात्र टांगती तलवार ही कायम आहे. त्यामुळे भाजप एकतर स्वामींचं जात प्रमाणपत्र आणि दुसरी नाराजी या दोन गोष्टी पाहता त्यांना पुन्हा संधी देईल ही शक्यताच कमी दिसते. पण त्यांना मानणारा एक मोठा वर्ग, लिंगायत समाजाची मोठी मतं त्यांच्या पाठीशी आहेत. ते पाहता भाजप प्रमाणपत्राचा वाद जर मिटला तर त्यांचा पुन्हा विचार करू शकतं. दुसरीकडे भाजपचे माळशिरसचे आमदार राम सातपुते यांचंही नाव चर्चेत आहे. माळशिरस हा मतदारसंघ आरक्षित आहे. तो पहिल्यांदाच आमदार झालेल्या राम सातपुतेंनी चांगला बांधलाय. मात्र माळशिरस हा विधानसभा मतदारसंघ सोलापूर लोकसभा मतदारसंघात येत नाही. ते पाहता राम सातपुतेंना संधी दिली जाते का यावरही प्रश्नचिन्ह आहे. माळशिरस हा विधानसभा मतदारसंघ भाजपसाठी महत्त्वाचा आहे. मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला मानला जाणारा हा मतदारसंघ फडणवीसांचे जवळचे मानले जाणारे राम सातपुते यांनी चांगलाच तयार केला आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग तिथे आहे. ते पाहता राम सातपुतेंचं तिथेच राहणं महत्त्वाचं आहे आणि आवश्यक सुद्धा. पण भाजपची धक्कादायक निर्णय घेण्याची परंपरा पाहता राम सातपुतेंना तिकीट दिलं तर नवल वाटू नये. त्यासोबतच 2014 ते 2019 सोलापूरचे खासदार असलेले शरद बनसोडे यांचंही नाव पुन्हा चर्चेत आलंय. ते देखील नवा चेहरा भाजपला सापडला नाही आणि जयसिद्धेश्वर स्वामींवरही फुली मारली गेली तर शरद बनसोडेची लॉटरी लागू शकते. त्यासोबतच लक्ष्मण ढोबळे जे राष्ट्रवादीत असताना माजी मंत्री होते महाराष्ट्राचे, तेही सध्या भाजपात आहेत. तेही लोकसभा निवडणुकीत उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत. ते आणि त्यांची कन्या कोमल साळुंखे ढोबळे दोघेही मतदारसंघात चांगले सक्रिय असून भाजपकडून या मोठ्या नावांचा देखील विचार केला जाऊ शकतो. सोलापूरच्या या गोंधळात पुण्यातील काही नावांचीही चर्चा इथे होते. काही नावांची एंट्री सुद्धा झाली आहे. त्यात आघाडीवरचं नाव म्हणजे अमर साबळे. भाजपचे राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे हे सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघावर लक्ष ठेवून आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या समन्वयाची जबाबदारी अमर साबळेंवर आहे. त्यानिमित्ताने त्यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय. लोकसभा निवडणुकीसाठी प्लॅनिंगही तिथे त्यांनी आखलं आहे. त्यामुळे अमर साबळेंना भाजपकडून संधी दिली जाण्याची शक्यता वाटते. त्यासोबतच माजी मंत्री दिलीप कांबळेंच्याही नावाची चर्चा सोलापुरात सुरू आहे. या काही नावांसोबतच काही मोठे अधिकारी, उद्योजक आणि नगरसेवक सुद्धा भाजपकडून आपल्या नावाचा विचार व्हावा यासाठी फिल्डिंग लावण्याच्या तयारीत आहेत. सोलापुरात काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच थेट लढत होत असली तरी गेल्या काही निवडणुकीत झालेला पराभव आणि जिल्ह्यात काँग्रेसची कमी झालेली ताकद हे सर्व गणित पाहता शरद पवार हे या मतदारसंघावर दावा ठोकू शकतात. त्यांच्याकडे रमेश कदम, सुधीर खरटमल अशी काही नावं देखील चर्चेत आहेत. शिवाय ऐनवेळी ते एखादा जुना चेहरा देखील बाहेर काढू शकतात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या या चर्चेत वंचितची एंट्री झाली तर prakash ambedkar सुद्धा सोलापूर आपल्याकडे घेण्याच्या तयारीत असतील. 2019मध्ये प्रकाश आंबेडकरांना 1,70,000 मतं मिळाली होती. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची वंचित महाविकास आघाडीत सहभागी झाली तर ते या जागेवर दावा करू शकतात. पण जर ते वेगळे लढले तर त्याचा फटका हा महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच बसेल हे नक्की आहे. तेलंगणात पराभव झाल्यानंतर BRS सोलापुरात ताकद लावते का त्याकडे देखील सोलापूरकरांचं नक्कीच लक्ष असेल. विधानसभेचं गणित काय? सोलापूर लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी मोहोळमध्ये यशवंत माने हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात विजय देशमुख हे भाजपचे आमदार आहेत. सोलापूर शहर मध्य येथे काँग्रेसच्या praniti shinde आमदार आहेत, तर अक्कलकोट मतदारसंघात भाजपचे सचिन कल्याण शेट्टी आमदार आहेत. सोलापूर दक्षिणमध्ये भाजपचे सुभाष देशमुख आमदार आहेत, तर पंढरपूरमध्ये पोटनिवडणुकीत निवडून आलेले समाधान आवताडे हे आमदार आहेत. अशा प्रकारे सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे 4, राष्ट्रवादीचा 1 आणि काँग्रेसचा 1 असे आमदार आहेत. त्यामुळे भाजपचा दबदबा या मतदारसंघात दिसतोय. भाजपसाठी सोलापूर लोकसभेचा पेपर हा तसा कागदावर सोपा दिसतोय, पण उमेदवार कोण यावर बरीच गणितही अवलंबून असणार आहेत. मतदारसंघातील प्रमुख नेते कोण? लोकसभा निवडणूक जरी देशाची निवडणूक असली तरी या निवडणुकीत स्थानिक गणितं जुळवणं हे तितकंच आवश्यक असतं. सोलापूरमध्ये सुद्धा स्थानिक गणितं फार महत्त्वाचे आहेत. त्यात मतदारसंघ हा राखीव असल्याने तिथे आमदार आणि तालुक्यातील प्रमुख नेत्यांची भूमिका फार महत्त्वाची असते. आमदारांचा सक्रिय सहभाग कमी दिसत असला तरी आमदारांसोबत असलेल्या मतांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न हे प्रत्येक उमेदवाराकडून केले जातात. सोलापुरात त्याचाही विचार केला तर सुभाष देशमुख, विजय देशमुख, प्रशांत परिचारक हे भाजपचे नेते महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतात. हे तीन मोठे नेतेच भाजपचा उमेदवार कोण असेल हे ठरवण्यात महत्त्वाची भूमिका पार पाडतील. स्थानिक भाजप नेत्यांकडूनही लोकसभेच्या उमेदवारीसाठी वेगवेगळ्या नावांसाठी प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे मतदारसंघ राखीव असला तरी आपलं वर्चस्व राहावं यासाठी काही माजी आमदार आणि प्रमुख नेतेही आपली ताकद नक्कीच लावतील. त्यामुळे सोलापूर लोकसभेत आमदारांव्यतिरिक्त सुशीलकुमार शिंदे, सुभाष देशमुख, विजय देशमुख, प्रशांत परिचारक, समाधान आवताडे, राजन पाटील, दिलीप माने, सिद्धराम मेहत्रे, महेश कोठे, नागनाथ क्षीरसागर, भगीरथ भालके या काही प्रमुख नेत्यांची भूमिका ही फार महत्त्वाची असणार आहे. अशा प्रकारे सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच थेट लढत होण्याची शक्यता दाट आहे. शिवाय prakash ambedkar यांची भूमिका काय असणार ते देखील महत्त्वाचं आहे. त्यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. वंचित बहुजन आघाडी वेगळी लढली आणि prakash ambedkar हे पुन्हा मैदानात उतरले तर 2019मध्ये जसं झालं तसं काँग्रेसचा पुन्हा घात होऊ शकतो. दुसरीकडे भाजपकडून सोलापुरात निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा आक्रमकपणे मांडला जाऊ शकतो. सोलापूर लोकसभा मतदारसंघात अनेक हिंदू संघटना सक्रिय झाल्या आहेत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदू गर्जना मोर्चा, हिंदू राष्ट्रसभा यांच्या मोठ्या सभा तिथे झाल्या आहेत. सोलापुरात कडव्या हिंदुत्वाचा प्रचारही केला जातोय. त्यामुळे भाजपला याचा फायदा होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. पण त्यासाठी योग्य उमेदवार शोधणं हे भाजपसाठी फार महत्त्वाचं आहे, ज्याला स्थानिक प्रमुख नेत्यांचाही होकार असेल. BRSचा उमेदवार इथे असतो का ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. पण या सगळ्या घडामोडीत praniti shinde या सुशीलकुमार शिंदेंच्या दोन पराभवाचा बदला घेतात का त्याकडे सर्वाधिक लक्ष असेल आणि काँग्रेसचा बालेकिल्ला ते पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणतात का त्याकडेही लक्ष असणार आहे. त्यामुळे दोन्हीकडून नवीन चेहरे यावेळी दिले जातील अशीच दाट शक्यता आहे. आता ते दोन नवे चेहरे युवा असतात का की जुने चेहरे हे नव्याने पुन्हा दिले जातात त्याकडेही लक्ष असेल. एकूणच सोलापूर जिल्ह्यातील या महत्त्वाच्या निवडणुकीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर Lokmatच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.